हातगाव हिमायतनगर विधानसभेमध्ये होत असलेल्या पिंपळगाव येथील श्री दत्त मंदिर देवस्थानचे मुख्य पुजारी श्री बालयोगी व्यंकटस्वामी महाराजांनी मागील सात वर्षांपूर्वी या कथेची उत्तर प्रदेशातील अनंत श्री विश्वभूषण श्री मजगद गुरु द्रोणाचार्य श्री स्वामी राजेंद्र दास देवाचार्य महाराजांची तारीख घेतली होती हे सर्व श्रेय माझ्या परिसरातील सर्व शेतकरी मजूर कामगार ग्रामीण भागातील नागरिकांना जाते दिनांक सहा मार्च पासून हा शिवमहापुराण सोहळा होत आहे याची तयारी अंतिम टप्प्यात झाली आहे या भव्य शिव कथेची सर्व नागरिक भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन मुख्य पुजारी बालयोगी व्यंकटस्वामी सांगितले यावेळी सर्व परिसराची हदगाव हिमायत नगर सभेचे माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी स्वतः उपस्थित राहून पाहणी केली व जिल्ह्यातील भाविक भक्तांना या कार्यक्रमासाठी येण्याचे आवाहन केले सत्यप्रभा न्यूज नेटवर्क नांदेड शिप्राण कथा आणि तसंच एकशे आठ महायज्ञ या ठिकाणी बापूंच गेल्या एक वर्षापासून ही तयारी चालू आहे आणि देशातल्या संबंध देशातल्या संत महंत ना त्या ठिकाणी निमंत्रण दिलं आज जवळपास आपल्या या भूमीमध्ये चारशेच्या वर संत महंत या ठिकाणी येणार आहेत आणि यासाठी तालुक्यातलेच नाही मी दोन्ही तालुक्यासह जिल्ह्यातील भाविक भक्तांना विनंती करतो की असा कार्यक्रम आपल्या भूमीमध्ये होणं म्हणजे आपलं भाग्य आहे आणि हे बाबांच्या आशीर्वादामुळं हे घडून आलं म्हणून सगळ्या भाविक भक्तांना मी हदगाव हिमायतदार तालुक्यासह जिल्ह्यातील सर्वांना सांगू इच्छितो की याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा आणि इथं येऊन साधू संतांचं सा दर्शन अवश्य घ्यावं ते सहा मार्च या दरम्यान पिंपळगाव तालुका हदगाव जिल्हा नांदेड येथं शिवमहापुराण कथा होत आहे या कार्यक्रमाची पूर्ण तयारी झालेली आहे व्यासपीठ तयार झालेलं आहे प्रसाद कक्ष तयार झालेला आहे यज्ञे मंडप तयार झालेले आहे सर्व तयारी पूर्णतः झालेली आहे म्हणून तुम्ही सर्व सद्भक्तांनी या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येनं या कथापा कथामंडपामध्ये येऊन कथा आहे आत्ता सकाळी धाम येथून पन्नास संत आलेले आहेत त्यांचं आगमन झालेलं आहेत आता दुपारी एक पाचच्या दरम्यान जे कथाकार महाराज जे आहेत यांचं विमान पाच वाजता नांदेड नांदेडपूर उतरणार आहे त्यांचं भव्य दिव्य स्वागतसाठी रे मोटरसायकल रॅली रॅली फोर व्हीलरची रॅली त्याच्यानंतर त्यांचं स्वागत चांगल्या तऱ्हेनं भोकरमध्ये सुद्धा होणार भोकरचे व्यापारी करणार आहेत त्याच्यानंतर पिंपळगाव नगरीमध्ये महाराजांचं आगमन त्या सुद्धा स्वागत होणार आहे आणि त्याच दरम्यान पाच वाजताच एक साडेपाच वाजता अयोध्या नगरीतून अयोध्या धामहून शंभर संतांचं आगमन होणार आहे त्यांनी आता नागपूरहून निघालेले आहेत दोन लग्झऱ्या आहेत लग दोन लग्झऱ्या घेऊन येत आहेत त्याऐी शंभर संतांचं स्वागत दिव्य होणार आहे म्हणून तुम्ही सर्वांनी या संत दर्शनासाठी या कथामंडपामध्ये कमीत कमी रोज तीनशे साधू संत बस येथे बसलेले असते म्हणून तुम्हाला एवढ्या महान संत दर्शन होणार आहे आणि सत्संगामध्ये संताच्या सानिध्यामध्ये बसण्याचा योग अतिशय दुर्लभ योग तुम्हाला लाभ झाला आहे म्हणजे लोक कुंभला गेले